Achievers अकॅडमीतर्फे अबॅकसचं जे प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं त्याच्यासाठी उपस्थित व्यासपीठावर उपस्थित आपले अ, पारखे साहेब होते, त्यानंतर आपले अ, तुमच्या क्लासचे सगळे शिक्षक वृंद असतील, आपले अ, सर्वांचे लाडके पत्रकार बंधू आळशी साहेब असतील आणि इथं उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र आणि त्यांचे सर्वजण पालक मंडळी. तर मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा मी एक पालक या भूमिकेतूनच आज बोलेल खरं तर, कारण मी सुद्धा एक पालक आहे. खरं तर जेव्हा मी इथं आलो जेव्हा मी इथं आलो आणि इकडे आम्ही दिवेकरवाडीत राहायला लागलो आणि मीरा आमची एकदम अडीच तीन वर्षाचीच होती, तिला आम्ही एका स्कूलमध्ये टाकलं, प्ले ग्रुपला टाकलं, पुन्हा नर्सरीला टाकलं. पण तुम्हालाही माहिती आहे आता सगळे इथं पालक आहेत, जसं मूल तीन वर्षाचं होईल तसं आणखी ऍक्टिव्हिटीज वाढत जातात, आणखी खेळकरपणा वाढत जातो. मग शाळेतून घरी आलं की त्याला सांभाळणं सुद्धा मुश्किल होऊन जातं पालकांना. तर माझ्याकडे सुद्धा तशीच काही कंडिशन होती की शाळा अकरा वाजता सुटली की दिवसभर काय करणार. मग पुन्हा सुरू झाला मोबाईल, म्हणजे जे आता कहाणी घर घर की झाली, जेवताना मोबाईल पाहिजे, काय काहीही करायचं असू दे मुलांना मोबाईल पाहिजे. मग आता असं कंडिशन झाल्यावर करायचं काय, मोबाईलचा पण डायव्हर्जन कुठेतरी आपण केलं पाहिजे. त्यानंतर जी काही त्यांच्यामध्ये एनर्जी आहे ती पण कुठेतरी चांगल्या गोष्टीसाठी लागली पाहिजे. मग काय करायचं, मग आता विचार केला की कुठे ट्युशन्स आहेत का बघावं असं तसं. तर अचिव्हर्स अकॅडमीचं नाव ऐकलेलंच होतं आम्ही आधीपासून. बिरादर साहेब आहेत किंवा सामरे साहेब आहेत, ते आमच्या म्हणजे आता कॉलेजच्या निमित्ताने किंवा ह्यांच्या कॉलेजमध्ये आम्ही नेहमी जात असतो, त्यामुळे परिचयाचे होते. म्हणून सहज विचारलं की आहे का बाबा एवढ्या लहान मुलांचे क्लासेस. तर सर तर पहिल्यांदा म्हणले नर्सरीला काय आम्ही घेत नाही. मॅडम म्हणलं नर्सरीचं आमच्याकडे स्टुडंटच नाही आहेत. मी त्यांना म्हटलं मॅडम काही असू दे, आमच्या एकट्या पोरीला शिकवा तुम्ही, पण हिला घ्या. आणि मग एक दिवस असाच दुपारी दोन अडीच वाजता जाऊन सोडून आले. मीच आले होते सोडायला तेव्हा, की काही होते दोन तास का होईना हिचं घ्या, म्हणजे की ती शिक, मी त्यांना तेही सांगितलं ती शिकली पाहिजे, तिने हे केलं पाहिजे, हे स्पेलिंग असं काही नाही म्हटलं, तिला फक्त एका जागी स्थिर बसण्याची सवय लागू देत, कारण इतकी चंचल आहे माझी, म्हणजे सगळ्यांचीच मुलं चंचल असतात, ऍक्टिव्ह असतात. तीन चार वर्षाची झाल्यावर खूप काही त्यांच्यामध्ये चेंजेस होत असतात, नवीन नवीन काहीतरी पाहिजे असतं. म्हणून मग म्हटलं बसू द्या. मग तेव्हापासून ती बसायला जी सुरुवात झाली त्यानंतर ती इतकी रुळली आहे आता की म्हणजे शाळेचं जर एखादा पोर्शन असेल, आता समजा छोटीच आहे म्हणजे ती, पण समजा आता झेडपर्यंत चालू असेल तर यांच्या पुढे स्पेलिंग चालू असतात. म्हणजे हे इतकं छान वाटतं बघायला की आपण शाळेचं कसं असतं सिलेबस एकदम पॉईंट पॉईंट असतो की ह्या महिन्यात हे शिकवायचं, ह्या महिन्यात, पण या क्लासमध्ये नेहमीच पुढचं शिकवलं जातं आणि त्यामुळं आपल्यालाही कळतं की हा हे आज काहीतरी शिकले आणि घरी आल्यावर सांगतात.